विद्युत खांबावरील जिवंत तार पडला पत्राच्या घरावर, मोठा अनर्थ टाळला. महागाव तालुक्यातील मोहदी येथे महावितरणच्या हलगर्जीपणामुळे भगवानराव वंजारे यांच्या घरावरून जाणारी विजेची जिवंत तार कित्येक दिवसांपासून लोंबकळत होती. ती तार मागील काही दिवसांपासून होत असलेल्या ढगफुटी सदृश्य पाऊस व वाऱ्यामुळे जास्तच लूज झाली होती. ही तार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भगवानराव वंजारे यांचे घरावर पडली. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही तार झुकलेली असून धोकादायक स्थितीत आहे असे भगवान वंजारे व आजूबाजूचे रहिवाशी यांच्या लक्षात येताच त्यांनी या गंभीर अशा विषयासंदर्भात सुमारे चार महिन्यांपूर्वीच सहाय्यक अभियंता वीज वितरण केंद्र काळी दौलत येथे रीतसर विनंती अर्ज दिला होता. परंतु महावितरण विभाग कुंभकर्णी झोपेत असून जीवितहानी होण्याची वाट पाहत आहे की काय, अशी शंका गावकऱ्यांमार्फत व्यक्त केली जात आहे.
हां, काय झालं होतं तुमचं?
हे घरावर वायर पडला, त्याला सा दहा वेळ सांगितलं काढून घ्या बुवा म्हणून.
बरं.
पलीकडून खांबा राहून घ्या म्हणलं,
हां.
घेतलं नाही.
अ,
मरत होतो आम्ही काल.
कधी पडलं तुमच्या घरावर हे?
काल हे दोघा.
तुम्ही संबंधित अधिकारी व कर्मचारी यांना पूर्वसूचना दिल्या होत्या का?
हां, पूर्वसूचना देऊन दे- काहीच केलं नाही त्याने.
बरं. मग आता तुम्ही तुम्ही काय अगोदर काय सांगितलं होतं त्यांना, कशा प्रकारे अ, सूचना केली होती?
हे वायर घरावरचा काढून घ्या बुवा, पलीकडून खांबा राहावा म्हणलं.
हां.
आणि ते पलीकड खांब्यावरून तिकडून वायर टाका तार,
बरं. हां हां.
असं सांगितलं होतं.
किती दिवस झाले तुम्ही सूचना करून?
बापा, बरेच दिवस झाले, खूप दिवस झाले.
बरं, मग काल तुम्ही तुमच्या घरावर वायर पडल्याच्या नंतर तुम्ही त्यांना कळवलं का?
मग त्या लाईनमनला आणि त्या पडघणीला बोलावलं, पडघणीला सांगितलं हे वायर तू पडतील बुवा म्हणलं, फॉल्ट व्हायला हे क काय काय तरी बरोबर का पडघणे आला नाही.
बरं. लाईनमनला कळवल्याच्या नंतर लाईनमन काय म्हणाले तुम्हाला?
लाईनमनला नाही, पडघणीलाच कळवलं.
बरं.
लाईनमन आता पाहिला कालच त्याची ओळख झाली मी त्याची.
हां.